सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
सांगली महापालिका क्षेत्रात भटक्या कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यामुळे वाहनधारकांचे अपघात व बालकांवर हल्ले होण्याचे प्रकार वाढले आहेत. महापालिका क्षेत्रात 8 वर्षापूर्वी भटक्या कुत्र्यांची संख्या 14,000च्या घरात होती. आता ती 23,000पर्यंत पोहोचली आहे. गेल्या वर्षभरात सुमारे 4,300 जणांवर कुत्र्यांनी हल्ला केलाय. तर भटक्या कुत्र्यांची संख्या रोखण्यासाठी दररोज सरासरी 4 ते 5 याप्रमाणे वर्षाला सुमारे 1,500 कुत्र्यांचं निर्बीजीकरण केलं जात आहे. तरी कुत्र्यांच्या संख्येत वाढ होत चालली आहे. त्यामुळे महापालिका क्षेत्रात भटक्या कुत्र्यांनी आता दहशत निर्माण केली आहे. सांगली महापालिका क्षेत्रात भटकी कुत्री टोळीनं फिरतात. त्यामुळे अनेक ठिकाणी दुचाकी वाहनांचे अपघात झाल्याचं दिसून येत आहे. बालकांवर देखील हल्ले होत आहेत. मंगळवारी सांगली मिरज रस्त्यावरील सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटल समोर भटके कुत्रे आडवा आल्यानं एका पोलीस कर्मचाऱ्याला जीव गमवावा लागला होता. तर महापालिकेच्या मध्यवर्ती निदान केंद्रासमोरच एका बालकावर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात बालक गंभीर जखमी झाले होते. त्यामुळे महानगरपालिका क्षेत्रातील भटक्या कुत्र्यांची दहशत पुन्हा अधोरेखित झाली आहे. महापालिका क्षेत्रात 2016मध्ये साधारण 14,000 भटक्या कुत्र्यांची संख्या असल्याचे पशुसंवर्धन व प्राणी मित्र संघटनेच्या प्रतिनिधींनी सांगितलंय. भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढल्यानं रस्त्यांवर, गल्ल्यांमध्ये कुत्र्यांची टोळकी तयार झाली आहे. पहाटे कामावर जाणारे आणि रात्री उशिरा कामावरून घरी परतणाऱ्यांना भटक्या कुत्र्यांची धास्ती असते. लहान मुलांवर कुत्र्यांनी हल्ला केल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. अंगावर धावून येणे, झुंडीनं हल्ला करणे अशा घटना वाढल्या आहेत. अनेकांची अवस्था गंभीर झाली आहे. कुत्रे चावण्यामुळे रेबीज होण्याची भीती असते. या भीतीपोटी प्रत्येकजण अँटी रेबीजची लस घेण्यासाठी महानगरपालिकेच्या आरोग्य केंद्रात धाव घेत आहे. मनपा क्षेत्रात जानेवारी ते डिसेंबर 2024 या काळात सुमारे 4,300 जणांनी कुत्र्यांनी हल्ला केलाय. त्यांना अँटी रेबीजचं इंजेक्शन मनपाच्या वतीनं देण्यात आलंय. भटक्या कुत्र्यांना पकडण्यासाठी मनपाची डॉग व्हॅन सांगली व मिरज शहरात आहे, पण डॉग व्हॅन दररोज फिरत नाही. काही ठिकाणी डॉग व्हॅन गेल्यानंतर वासानं कुत्री अगोदरच पळून जात असल्याचं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे महानगरपालिका क्षेत्रातील भटक्या कुत्र्यांची संख्या दररोज वाढत चालली आहे. यावर आता नियंत्रण ठेवण्यासाठी प्रशासनाला ठोस पावलं उचलावी लागणार आहेत. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.